प्रणाम. आज जो विषय मी तुमच्यासमोर मांडतोय त्याच्याविषयी गेल्या काही दिवसांमध्ये माझ्या मनामध्ये असं, त्याला आपण मंथन म्हणूया, असं चाललेलं होतं की नितेश राणे म्हणा किंवा राज ठाकरे हे सातत्याने मशिदीवरल्या भोंग्यांचा जो मुद्दा आहे तो उचलून धरतायत आणि त्याच्यावर न्यायालयाने बंदी आणलेली असताना तुम्ही कसे काय परवानगी देताय? राज ठाकरे म्हणाले की हजार भोंगे एका रात्रीत उतरले, पण त्यांनीच कबूल केलं की हजार भोंगे जरी उतरले मनसेच्या भीतीने तरी साधारणतः तीस चाळीस हजार भोंगे आजही महाराष्ट्रामध्ये मशिदींवर आहेत, लाऊडस्पीकर, आणि ते चालू असतात आणि दिवसातून पाच सहा वेळा ते त्याच्यावरून उद्घोषणा होत असते. तर या सगळ्याबद्दल विचार करत होतो आणि थोडं अंतर्मुख होऊन मी ज्यावेळेला विचार केला त्यावेळेला मला असं वाटलं की मशिदीवरच्या भोंग्यांवर आपण हिंदूंनी बंदी घालायची मागणी करू नये. हां, पण न्यायालयाने देखील मशिदीवरील भोंगे असं टार्गेट नाही केलेलं, कारण मी न्यायालयाचा जो या संदर्भातला निकाल आहे ध्वनी प्रदूषणाच्या अनुषंगाने तो मुद्दाम मागवला आणि वाचला, तर त्या न्यायालयाच्या निर्णयाच्या संदर्भात वर्तमानपत्रांनी किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियानी, सोशल मीडियानी असं चित्र निर्माण केलं की न्यायालयाने दिलेला निर्णय हा फक्त मशिदीवरले भोंगे ताबडतोब काढा अशा स्वरूपाचा आहे. माझ्याकडे जे ते ड्राफ्ट आहे त्याच्यामध्ये असं त्यांनी नाही म्हटलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की कोणत्याही धार्मिक कोणत्याही धार्मिक स्थळावरून एका विशिष्ट पातळी डिसे काय म्हणतात त्याला डेसिबल त्याच्यावरच्या आवाजाचं प्रक्षेपण आणि त्यामुळे होणारं ध्वनी प्रदूषण याच्यावर सरकारने कठोर कारवाई केलीच पाहिजे. आणि त्यांनी असंही म्हटलंय की याला कोणताही धर्म हा अपवाद नाही. आपण सोयीनी आपल्या ते फक्त मुस्लिम धर्मातल्या आणि मशिदींवरच्या भोंग्यावर आहे असं लोकांना भासवलं आहे, पण तसं नाही. त्यांनी ते हिंदू देवळांना, चर्चमधल्या घंटांना, सगळीकडे जिथे जिथे आहे. मला असं वाटतं की हा जो मशिदींवरल्या भोंग्याचा मुद्दा आहे तो ताणून धरला ना आणि सरकारने जर खरंच न्यायालयाच्या खऱ्या आदेशाचं, जो संभ्रमित आदेश प आपल्या मीडियाने दिलेला आहे तो नाही आहे, तो खऱ्या आदेशाचं त्याचे सगळे तपशील पाहिजे तर कधी कोर्टाने दिला काय वगैरे हे मी वेळ मिळाला तर देईन सगळे तपशील त्याचे की काय कुठल्या कायद्यान्वये काय वगैरे ते. पण आता प्रथमदर्शनी मला असं वाटतं आहे की या मशिदींवरल्या भोंग्यांच्या बंदीकरता हां म्हणा तुम्ही, सरकारवर दडपण आणा तुम्ही, पण ते घातक ठरणार आहे कुणाला माहिती आहे? ते हिंदूंनाच घातक ठरणार आहे. त्याचं थोडंसं मी काही टिपण तयार केलं आहे, ते मी तुमच्यापुढे सादर करतो. हल्ली मी एक नवीन प्रथा सुरू केली आहे की सकाळी उठल्यानंतर आज कोणत्या विषयांवर बोलायचं आहे त्याची एक साधारणतः सूची तयार करतो आणि त्या अनुषंगाने जमवलेलं मटेरियल जे आहे ते मी टाईप करतो माझ्या मोबाईलवर. याचं कारण असं आहे की नंतर व्हिडिओ झाल्यावर असं, अरे हा मुद्दा राहिला रायार बोलायचा, हा महत्त्वाचा होता, आपण कसं काय विसरलो, पण असं होतं. तर त्यापेक्षा जरा थोडं टिपण काढून तुमच्यापुढे सादर केलं. त्यामुळे असे जे अकॅडमिक विषय असतात त्यातली नाट्यपूर्णता कदाचित कमी होईल, माझी नेहमीची असते ती, पण त्यामुळे तुम्हाला मिळणारी माहिती अचूक असेल म्हणून मी त्या पद्धतीनेच हा सादर करतो आहे. जो आज टिपण मी तयार केला आहे ते तुमच्यापुढे सादर करतो आहे. माझ्या फेसबुकला ANIL THATTE GAGANBHEDI हे माझं फेसबुक आहे, त्यालाही तुम्ही हे करा, फॉलो करा. तुम्हाला तिथे याच्याहीपेक्षा खूप असा मटेरियल जवळजवळ रोज आठ दहा पंधरा पोस्ट मी टाकतो आणि त्याही तुम्हाला आवडतील. ANIL THATTE GAGANBHEDI हे माझं फेसबुक पेज आहे आणि ते फॉलो करा, तुम्हाला आनंद वाटेल. आणि मलाही खूप मोठमोठ्या लोकांकडून काय काय मिळतं तेही मी सगळं त्या फेसबुकवर टाकतो, तर एन्जॉय it. आता माझं जे टिपण आहे या संदर्भातलं जे तुम्हाला अंतर्मुख करेल आणि हे सगळं सांगितल्यानंतर तुम्ही म्हणाल की अनिलजी तुम्ही हा मुद्दा जो मांडला आहे तो बरोबर आहे आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीस जे आहेत ते या मशिदीवरल्या भोंग्यांच्या बाबत बोलताना खूप सावधगिरीने बोलतात. याचं कारण त्यांना माहिती आहे की जसं या मशिदीतल्या भोंग्यांवर कारवाई सुरू होईल, आत्ता कसं आहे ते स्वतःहून घाबरलेत, ते लोक हटवत आहेत भोंगे, मनसेला घाबरलेत म्हणा किंवा एकंदर त्यांना दबाव आला आहे, काही केसेस केल्या आहेत त्यांच्यावर, ते घाबरलेले करतायत. पण जर संपूर्ण मुस्लिम समाज या मुद्द्यावर एकवटला आणि त्यांनी म्हटलं की न्यायालयाने असं कुठेच म्हटलेलं नाही आहे की हे फक्त मुस्लिम मशिदींवरच्या ध्वनी यांना लागू होतं, हे सगळ्या धर्मांना लागू आहे, मग तुम्ही करा, मग आम्ही तुमच्याविरुद्ध रोज एक प्रत्येक ठिकाणी कंप्लेंट करायची ठरवली तर हजारो नाही लाखो कंप्लेंट तुमच्या महाराष्ट्रभरात होतील. हा मशिदीवरील भोंग्यांच्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने निर्णय दिल्याने परत एकदा हा विषय ऐरणीवर आला आहे. समस्त हिंदुत्ववादी मंडळी योगी आदित्यनाथांच्या धडाकेबाज राजवटीचा उल्लेख करत महाराष्ट्र सरकारने सुद्धा अशीच कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त करताना दिसत आहेत.
परंतु ध्वनी प्रदूषण हा मानक ध्वनी प्रदूषण हा मानक सरकारने ठरव पा कठोरपणे पालन करायचे ठरवले तर तो मुस्लिमांपेक्षाही जास्त हिंदुत्ववाद्यांना जड जाणारा विषय ठरू शकतो. हे विधान लक्षात ठेवा. त्या अनुषंगाने पुढलं माझं निवेदन आहे. देवेंद्र फडणवीस सरकारने म्हणूनच मशिदींवरल्या भोंग्यांचा, लाऊडस्पीकरचा मुद्दा फारसा न ताणता समजुतीने जेवढं होईल तेवढं बघावं, पण शक्यतो कायदेशीर कारवाई टाळावी अशी भूमिका घेतली आहे. त्याचंही कारण यातच आहे की ते हिंदूंना जास्त अडचणीचं ठरणार आहे. पुढे त्यातला एक मुद्दा मला मिळाला आहे की कदाचित तुम्हाला माहिती असेल तो, की इस्लाम ज्या वेळेला उदयाला आला त्या काळात अरबस्थानात कालगणना म्हणजे घड्याळ ही गोष्ट नव्हती. त्या काळात मशिदीच्या चारही बाजूंना चार ऐवान अर्थात मिनार असायचे. नमाजाची, आणि गावं छोटी छोटी होती, नमाजाची वेळ झाली की मशिदीतील सेवक ऐवानवर चढून समस्त मुस्लिम बांधवांना नमाज पढण्यासाठी मशिदीत येण्याचे आव्हान जोरजोराने ओरडून करायचं. त्यावेळेला ते छोटी गावं होती आणि लोकांना असं चार बाजूला चार लोक उभे करून आवाहन करायचे, ही ती प्रथा होती. सामूहिक प्रार्थनेचे महत्त्व हे ख्रिश्चन धर्मात आहे. आपल्या धर्मात खरं म्हणजे जत्रा आहेत, यात्रा आहेत, असे सण उत्सव आहेत, वाऱ्या आहेत, हे आहेत. पण असं नियमित दर आठवड्यात जसं शुक्रवारी मुसलमान, रविवारी ही ख्रिश्चन, हे नियमितपणे सामूहिकरित्या जमता जमतात आणि त्याच्यातून आपला धर्म जपतात. तशी प्रथा आपल्याकडे नाही आहे, इतकी काटेकोर नाही आहे. तर त्यामुळे जुन्या काळात चर्चमध्ये सुद्धा उंचावर घंटा यासाठी बसवलेली असे. सामूहिक प्रार्थनेचे या दोन्ही संप्रदायांना प्रचंड महत्त्व आहे. धार्मिक स्थळी संपूर्ण समाजातील जास्तीत जास्त लोकांनी एकत्र यावे ही इच्छा असल्याने या प्रथा ख्रिश्चन आणि मुस्लिम धर्मामध्ये रूढ होत्या. आता त्याच्या पार्श्वभूमीवर आपलं जर बघितलं तर हिंदू धर्मात सण वार आणि त्यानुरूप दर्शनाचे महत्त्व आहे, परंतु त्याला आपल्याला कोणत्याही प्रकारे अशा आमंत्रणाची गरज पडत नाही. मुद्दा लक्षात येतोय? त्यांना असं आव्हान करावं लागतं ख्रिश्चन आणि मुस्लिमांना पहिल्यापासून, आधी काळापासून, त्यांच्या प्राचीन काळापासून. आपल्याकडे असं कोणाला बोलवावं लागत नाही. सातशे वर्षांपेक्षा अधिक काळ झाला तरी देखील पंढरपूरच्या वारीला कुणी कुणाला निमंत्रण देत नाही, तरी लक्षावधी लोक वारीला बरोबर येतात. शनिवारी शनीच्या मंदिरात जायचे असते हे सांगायची गरज नाही, तिथे आपोआप आपल्याला रांग्या दिसतात. पुढे ध्वनिक्षेपण यंत्राचा शोध लागला, विजेचा शोध लागला, त्यामुळे मशिदीवरील ऐवानांवर आता लाऊडस्पीकर अर्थात ध्वनिक्षेपण यंत्रे बसवली गेली. नमाजाच्या पाचही वेळांना तिथून लोकांना मोठ्या प्र आवाजात आवाहन केले जाते. हे आवाहन करताना होणारा आवाज हा ध्वनी प्रदूषण मर्यादांचा भंग करणारा असतो असा दावा करून हिंदुत्ववादी संघटना न्यायालयात गेल्या आणि न्यायालयाने त्यांचा तर्क मान्य करत असतानाच ध्वनिक्षेपण यंत्रे काढून घ्या किंवा त्याचा वापर ईद अथवा खास प्रसंगी करायचा असेल तर शासकीय परवानगी घेऊन करा असा तर दिलाच, पण त्याचबरोबर हा नियम सर्व धर्मांना लागू केला, सर्व धर्मांना लागू केला. न्यायालयाच्या त्या निर्णयाला अनुसरून सरकारनं तातडीनं कारवाई करावी असं हिंदुत्ववादी मंडळींचं आग्रही मत आहे. परंतु कारवाई करण्यापूर्वी संवाद निश्चितच शक्य आहे. सरकार एकतर ध्वनी प्रक्षे क्षेपण यंत्रणा काढून टाकायला सांगू शकते, ती न काढल्यास स्वतः काढू शकते आणि दुसरा पर्याय म्हणजे मशिदीच्या मौलाना मंडळींशी चर्चा करून नैमित्तिक अथवा अर्थात ईद सारख्या सणांना पूर्व परवानगी घेऊन ध्वनिप्रेक्षण ध्वनिक्षेपण यंत्रणा चालवा, अन्यवेळी बंद ठेवा असे सांगू शकते. निदान रात्री शेवटची आणि सकाळची पहिली नमाज होते त्यावेळेला ध्वनिक्षेपण यंत्रणा बंद ठेवा, इतर तीन नमाजासाठी वापरू शकता असा पर्याय निघू शकतो. पण मुळात माझा पुढला मुद्दा असा येतो की आता अशा पद्धतीचे आमंत्रण देण्याची काय गरज आहे? आज सगळ्यांकडे घड्याळ आहे, मोबाईल आहेत, त्यामुळे वेळ समजणे आणि त्यावेळी मशिदीत जाणे यासाठी कोणत्याही हा महत्त्वाचा माझा मुद्दा आहे. हा न्यायालयातही मांडला गेला पाहिजे की आता काही गरजच नाही आहे त्याची. घड्याळ आहे, मोबाईल आहे, त्यामुळे ती वेळ कोणती आहे आणि त्या वेळेला मशिदीत जा तुम्ही. म्हणून ही परंपरा पद्धती, मोठ्या आवाजातला उद्घोष या गोष्टींचा त्याग करणं शक्य आहे आणि हा प्रश्न सामोपचाराने सुटू शकतो. आता पुढला मुद्दा आहे माझा, परंतु मुस्लिमांना आपण जर कायद्याचा बडगा दाखवून मशिदीवरील भोंगे उतरवण्यास भाग पडले तर आपल्याला कशा कशाचा त्याग करावा लागेल याचा हिंदुत्ववादी मंडळींनीही विचार केलाय का? रस्त्यावरून निघणारी लग्नाची वरात हे आपल्याकडील शेकडो वर्षांपासून दिसणारे दृश्य आहे, आजही निघतात. आधी साधी वरात, नंतर बँडबाजा सकट वरात निघायची, आता तर पार डीजे सकट प्रचंड मोठी म्युझिक सिस्टीम, स्पीकरच्या भिंती, त्यांना ऊर्जा पुरवण्यासाठी ट्रॅक्टरवर लावलेले जनरेटर जनरेटर सेट, अशा लवाजम्यासह लग्नाच्याच नव्हे सर्व प्रकारच्या मिरवणुका निघतात. हा काय माझाच अनुभव आहे असं नाही, तुमचाही तो अनुभव असेल. आता काय रस्त्यावरून जे निघतं त्याच्यामुळे ट्रॅफिक जॅम वगैरे त्या गोष्टी सोडा, पण काय चालतं हे हेच आहे सगळं. वाहतुकीला देखील अडथळा होतो, पण हा ध्वनी प्रदूषणाचा भाग चालूच राहतो. मशिदीवरील भोंगे उतरवले तर रस्त्यावरील डीजे, स्पीकर, लग्नांच्या वराती याच्यावर बंदी येईल, हे मान्य आहे हिंदुत्व त्यांना.
गणेशोत्सव, जन्माष्टमी, नवरात्रातील दांडिया या सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांची आजकालची ओळख स्पीकरच्या मोठमोठ्या भिंती, कर्णकर्कश आवाजातील गाणी, लेझरचे प्रकाश झोत आणि त्यावर नाचणारी बेभान तरुणाई अशीच आहे. खरं की नाही? म्हणजे मी म्हणतो म्हणून नाही, तुम्हाला पटतंय की नाही बघा तुमच्या बाजूला. रात्री दहा परवा दहा पूर्वीसुद्धा प्र ध्वनी प्रदूषण नियमांचं पालन करून हे करायचं असेल तर किती उष्णा कात्री लागेल याचा विचार करा. आणि दहा नंतर तर यातलं काही करताच येणार नाही, केवळ पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढावी लागेल. मशिदीवरील भोंगे उतरवले तर रस्त्यावरील लेझरचे प्रकाश जो डी जे स्पीकर भिंतींसह चालणाऱ्या गणेशोत्सव विसर्जन मिरवणुका, जन्माष्टमीचा जल्लोष, नवरात्रातील दांडिया यावर संक्रांती येईल हे हिंदुत्ववाद्यांना कळतंय का? आपल्याकडे मार्गशीर्ष महिन्यात काकड आरती असते. मार्गशीर्ष महिन्यात अखंड हरिनाम सप्ताहाची सुद्धा सर्वत्र रेलचेल असते. या निमित्ताने होणारे कार्यक्रम एकेकाळी जिथे होत असत त्याच्या बाहेर आवाज जात नसे, परंतु आजकाल या सगळ्या गोष्टींना आपल्या लोकांनी इव्हेंटचे स्वरूप आणले आहे. त्यामुळे तिथे सुद्धा मोठमोठ्या आवाजाचे स्पीकर लावले जातात आणि काकड आरती असो वा अखंड हरिनाम सप्ताहातील एखाद्याचे कीर्तन पंचक्रोशीतील अर्थात पाच किलोमीटर मीटर परिघातील प्रत्येक व्यक्तीला त्या ध्वनिक्षेपकामुळे ऐकणे बंधनकारक होऊन बसते. हा सकाळी नोट काढत असताना मध्येच उदयचा फोन आला होता, उदय निरुगडकरचा. आमच्या गप्पा होतात, मी सांगितलं तुम्हाला. तर त्याला मी म्हटलं की आज असा मी हे करतोय व्हिडिओ की मुसलमानांना बंदी घातली पण हिंदूंच्या याचं काय होईल. तो म्हणाला अनिलजी, उदय निरुगडकर म्हणाला अनिलजी जिथे हॉस्पिटल्स आहेत त्याच्या बाजूला देवळं आहेत आणि त्या देवळामध्ये प्रचंड संध्याकाळी सहा ते रात्री जवळजवळ दहापर्यंत मोठमोठ्या आवाजात भजनं, कीर्तनं, काय रोज काही ना काही चालू असतं. त्या हॉस्पिटलमधल्या पेशंटना त्रास होतो, त्याचा विचार होत नाही. ते म्हणाले की तुम्ही एक सर्व्हे करा, किती हॉस्पिटलच्या शेजारी अशा प्रकारचे कार्यक्रम चालतात देवळांमधून, म्हणजे तुमच्या लक्षात येईल किती गंभीर हा प्रश्न आहे. तुम्ही चांगला मुद्दा उचललाय, तो लावून धरा. एक सामान्य नागरिक म्हणून विचार केला तर मशिदीवरील भोंगे अथवा हिंदूंचे हे सार्वजनिक स्वरूपातील धार्मिक कार्यक्रम या निमित्ताने होणाऱ्या कोलाहलाचा सगळ्यांनाच त्रास होतो. विद्यार्थी, घरातील वृद्ध गृहस्थ, आजारी मंडळी ही त्रस्त होतात. पण याला विरोध करणे म्हणजे धर्माला विरोध करणे अशी आक्रस्ताळी भूमिका हिंदू आणि मुसलमानांकडून देखील घेतली जाते. त्यामुळे सामान्य माणूस घाबरून गप्प बसतो. आता देवेंद्रजींनी या निमित्ताने ही संधी घ्यावी आणि दोन्ही समाजांना सारखेच निर्बंध लागू करावेत. मशिदीवरील भोंगे उतरवण्याला सुरुवात झाली आहे, पण हिंदू सोहळ्यांना केवळ पारंपरिक वाद्यांचा उपयोग करावा अशीही सक्ती झाली तर चांगलं होईल. मित्रांनो, एक वेगळा मुद्दा आहे, थोडा गंभीर आहे. काल मी ते हलाल आणि मल्हार मटण याच्याविषयी व्हिडिओ केला होता, तो खूप अभ्यासपूर्ण होता. पण मला वाईट वाटतं असं की आमचे दुसरे जे होते सेन्सेशनल ते खूप चालले आणि हा इतका अभ्यासपूर्ण होता तो मागे पडला थोडा. असं नाही व्हायला पाहिजे. याच्यामध्ये देखील तुम्हाला काहीतरी प्रबोधन असतं, ते पण तुम्ही पाहिले पाहिजेत आणि त्याच्यावर विचार केला पाहिजे. धन्यवाद.